खूप चांगला उपक्रम राबवलाय हो सन्मान्य आमदार महोदयांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि ती राज्याला मोहीम सुरू होते चांगली गोष्ट आहे मला एकच फक्त शंका थोडीशी जी प्रत्येक ठिकाणी सतावते तेवढी मी आपल्याला विचारतो या अनुषंगानं की आता सात बारावर आणि वडोली पारिलोपार्जित इस्टेटीवर मुलींचा नाव दाखवलं जातं ला मुलींचं नाव दाखल दाखल केलं जातं ते मुलींचं नाव किंवा त्यांच्या वारसांचं नाव कधीपर्यंत असावं या संदर्भामध्ये क्लॅरिफिकेशन नाही याचं कारण असं की मुली समजा महाराष्ट्राची मुलगी गुजरातला दिलेली आहे राजस्थानला दिलेली आहे आता तिच्या हिश्याची जागा किंवा तिच्या हिश्याची स्थावर मालमत्ता ती कधीतरी येऊन हक्क सांगणारच आहे तर मी कशाला त्या ठिकाणी तिचं रक्षण करू असा एक विषय होतो वर्षानुवर्ष ते दस्त देखील भरत नाही आणि म्हणून मुलीचं नाव लागावं ह्याला माझा विरोध नाही परंतु त्याच्या पुढे किती पिढ्या ते नाव लागलं जावं याच्या संदर्भामध्ये कुठेही क्लॅरिफिकेशन नाही अनेक अधिकाऱ्यांना मी विचारलं तर ते काय सांगत नाहीत तर त्या संदर्भात आपण काय माहिती देऊ शकाल काय कि किती पिढ्या मुलीचं नाव पुढे त्या वॉजोपारी इस्ट्रीला लागू शकतं प्रशांत एक, एक <laughs> भाग प्रशांत यामध्ये बरीच वर्ष जे मृतांची नावं आहेत तर बरीच लोक त्या गावात राहत नाही आणि होतंय आहे काय मंत्री मोदय समजा एकाला तीन मुलं आहेत तर गावात माहीतच नसतं तिसरा मुलगा तो लहानपणापासून दुसरीकडे असतो पण त्याचा हक्क अबाधित असतो तर याची पेपर नोटीस जर दिली आपण एक महिना पूर्व की अशी अशी आम्ही ही मोहीम राबवतोय अशा असे मृत लोक मृत लोकांची नावं टाकून किंवा यांचे साधबा आम्ही जिवंत करणार आहोत तर तलाठ्याला काय होतं मंत्री मोदय काय करतात कधी कधी मुद्दाम काहीतरी चूक करतात पण ते तीस वर्ष लागतं चूक सुरू सुप्रीम कोर्टापर्यंत आणि नंतर त्या तलाठीवर काही कारवाई होत नाही तो रिटायर झालेला असतो माझी विनंती आहे आता करताना सर्वांना नोटीसेस देऊन म्हणजे पेपर नोटीस किमान देऊन एक महिन्याची मुदत देऊन ते दे वारसा जर लावले तर ते जास्तीत जास्त योग्य प्रमाणे राहतील हा माझा सजेशन आहे माननीय अध्यक्ष महोदय यामध्ये पहिला प्रश्न रणवीर सावरकरजी यांनी याच्याबद्दल उपस्थित केला सक्सेस सर्टिफिकेटची याच्यामध्ये फार गरज नाही आहे कारण आपण तहसीलदारही लिगल हिअर्स त्या ठिकाणी चौकशी करून करू शकतं त्यामुळं शंभर टक्के आम्ही तहसीलदार मार्फत लिगल हिअर्स सर्टिफिकेट इश्यू करून त्या ठिकाणी आपण सातबारा नोंदी घेऊ जिवंत सातबारा नोंदी घेऊ कारण सक्सेस सर्टिफिकेटला सहा सहा महिन्या लागतात आणि आपण त्याची प्रसिद्धी करून देणार आहे त्यामुळे कुणाचं काही ऑब्जेक्शन आलं तर आपण ते विचारात घेऊ माननीय भास्कर जाधव साहेबांनी सांगितलं की बहिणीचे नावं आता यामध्ये सुप्रीम कोर्ट हायकोर्ट सिव्हिल कोर्टाचे इतके निकाल आहे की कुठल्याही वडील महे झाल्यावर त्यांच्या बहिणीचे त्यांच्या पूर्ण परिवाराचे नाव त्या सातबारावर येतात आता कुणाचं नाव सातबाररावांना काढलं जोपर्यंत जो तो हक्क सोडण्याचा लेख लिहित नाही हक्क सोडण्याचा लेख जोपर्यंत संबंधित वारसदार लिहित नाही तोपर्यंत आपल्याला कुणालाही म्हणजे त्या सिव्हिल कोर्ट केस होतील हायकोर्टमध्ये केस जातील कुणालाही अधिकार नाही जोपर्यंत ते ती बहीण हक्क सोडत नाही तोपर्यंत कुणाला असे अधिकार नाही आहे बघणार कोण